हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी एवढी थंडी वाजते ना की मला वाटतं 2-3 वाजेपर्यंत मी काही अंगातला स्वेटर काढतच नाही आणि परत संध्याकाळी 5 वाजता घालते, कारण घराच्या इथेच जवळच डोंगर आहे, त्याच्यामुळे भरपूर थंड हवा येते आणि व्हेंटिलेशनसाठी भरपूर जागा असल्यामुळे ना हवा घरात सगळी येते आणि खूप थंड वाटतं. फरशी पण दिवसभर थंडच असते, पण घरात तर चप्पल वापरू शकत नाही. ह्याच्या आधी मी वापरत होते, पण आता थोडंसं कसं तरी वाटतं, नको वाटतं, म्हणून मी चप्पल वगैरे घालत नाही, सॉक्स वगैरे घालते. आणि आज सकाळपासून स्वेटर घालूनच कामं सुरू होती. आज आधी स्वयंपाक बनवून घेतला, कारण मग तेवढंच गॅस पुढे असलं ना की गरमी वाटते आणि किचनमध्ये काही जास्त हवा वगैरे येत नाही. खिडकी वगैरे बंद असली की, मेन डोअर वगैरे बंद असलं की मग भारी वाटतं. म्हणून पहिलं जेवण बनवून घेतलं. ह्यांना हे ऑफिसला गेल्यानंतर ना मग मी माझी कामं करायला घेतली, कारण सकाळचं कसं जरासं निवांतच सुरू असतं सगळं. उशिरा जायचं म्हटलं की कामं पण मग आपलं निवांतच करून घेते. असतो थोडा वेळ तोपर्यंत त्यांच्यासोबत स्पेंड करायचा, जेवण वगैरे करून मग माझी कामं करायला घेतली. बेडवरती सगळा पसारा पडला होता. बेडवरती ना बऱ्यापैकी जी धुण्यासाठी कपडे होती ना तीच टाकली होती. धनुचा युनिफॉर्म वगैरे नीट ठेवून घेतला आणि मी त्याचा युनिफॉर्म आहे ना म्हणजे शर्ट हँग करून ठेवते, म्हणजे ना चुरगळत नाही. आणि फक्त बुधवारीच त्याला रंगीत ड्रेस घालून जायचं असतं, मग त्या दिवशी मी त्याचा वॉश करते आणि संडेला 2च दिवस मग इस्त्री करायची पण एवढी काही गरज वाटत नाही, कारण त्याचे कपडे व्यवस्थितच राहतात. हँग करून ठेवल्यामुळे तर छानच राहतात. बाहेरचे कपडे सुकली होती ती आतमध्ये आणून टाकली आणि काल एवढी भरपूर कपडे होते तरी पण मी हाताने धुतली होती. म्हटलं नको मशीन लावायला, पण आज कामांना उशीर झाल्यामुळे म्हटलं जाऊ दे आज मशीनच लावून टाकते. सकाळी काय झालं होतं ना, माझ्या ह्यांच्याकडून धनुषचा भांग पाडत असताना त्यांच्याकडून माझी बांगडी ना त्याच्यात खाली पडली. त्याचं पण ब्लेम माझ्यावरतीच आलं की तू इथं ठेवली नसती तर ती फुटलीच नसती, म्हणून त्या सगळ्या काचा उचलून घेतल्या. आणि लॅपटॉप हे ऑनच ठेवून गेले होते त्यांचा, काहीतरी व्हिडिओ लावली होती आणि ते तसंच चालू राहिलं होतं. तर मग चल म्हटलं आपण पण त्यात काहीतरी ढवळाढवळ करूया, म्हणून मी तिथं जाऊन माझे यूट्यूबचे व्हिडिओ सर्च केले आणि तिथं जाऊन बघत बसले. मी असा विचार करते, म्हणजे हे पण म्हणतायत की मोबाईल जवळून बघून डोळ्यांना त्रास होतो, सो लॅपटॉपवरती एडिटिंग करायला शिक. पण माझ्यासाठी हे नवीन असल्यामुळे थोडासा वेळ लागेल, पण मी ट्राय करते आणि आनंद वाटतो ना लॅपटॉप चालवताना. माझ्यासारखं तुम्हाला फील होतं का नक्की कमेंटमध्ये सांगा. मला वाटतं आहे त्या वस्तूंचा उपयोग झालाच पाहिजे आणि आपण केला पण पाहिजे. मग आले किचनमध्ये, म्हणजे आधी बेडरूममधलं झालं, गॅलरी झाली, हॉल क्लीन झाला आणि नंतर मग आले किचनमध्ये, कारण किचनमध्ये पण आज मी सगळं तसंच ठेवलं होतं. जी काय आपली बाकीची वरची वरची कामं असतात ते म्हटलं घेऊयात आवरून, मग शेवट किचनकडे जाऊ.
रोज पहिलं किचन आवरून घेते आणि मग बाकीकडे व्हिजिट करत बसते, पण आज बाकीचं करून घेतलं आणि मग किचनमध्ये आले. चपात्या वगैरे झाल्या होत्या ना, थोडीशी कणिक शिल्लक राहिली होती. आज कणिक भिजवताना माझ्याकडून ना जास्तच भिजवली गेली, म्हणून 3-4 चपात्यांचं पीठ तसंच शिल्लक राहिलं. म्हणून मग म्हटलं ते फ्रीजमध्ये ठेवून देते, संध्याकाळसाठी उपयोगात येईल. पण संध्याकाळी पण त्याचा काही वापर झालाच नाही. आता बघू, कदाचित टाकूनच द्यावं लागेल. हरभऱ्याची उसळ बनवली होती, विदाऊट मसाला, फक्त कांदा टोमॅटो भाजून त्यात बनवली होती. थोडंसं लसूण खोबरं टाकून खूप टेस्टी झाली होती, पण मला काय म्हणजे मी काय जास्त खाल्लीच नाही. भांडी सगळी आवरून घेतली आणि पहिलं गॅस ओटा जो आहे ना तो क्लीन करून घेते, म्हणजे त्याच्यावरचा जो पसारा वगैरे आहे ना तो सगळा आधी आवरून घेते, मगच भांडी घासायला सुरुवात करते. मग सगळी भांडी वगैरे घासून झाली ना की मग मी आपलं हे गॅस ओटा घासून वगैरे घेते. चपात्या वगैरे डब्यात भरून ठेवल्या. आणि मला ना मम्मीने चपात्या ठेवण्यासाठी मोठा डबा दिलता, म्हणजे जो नाही का आतून स्टीलचं आवरण असतं आणि म्हणजे बाहेरून कोटिंग प्लास्टिकचं असतं, पण तो काय मोठा होता म्हणून मला आवडतच नव्हता. असं वाटायचं की काय फक्त 4-5 चपात्या ठेवायच्या असतात, मग एवढा मोठा डबा वापरायचा. मग मी हा छोटासा डबा घेतला आणि त्याच्यामध्ये मग चपात्या ठेवायला सुरुवात केली. आणि आमच्या दूधवाले काका ॲज युज्युअलच उशिरा येतात आणि मग कालचं दूध पण थोडंसं शिल्लक होतं, म्हणून म्हटलं नको आज दूध पिशवी लगेच फोडायला. मग म्हटलं आता एकीकडे भांडीच घासायची आहेत आपल्याला, तर दुसरीकडे ना दूध पण गरम करायला ठेवता, म्हणजे भांडी घासून होईपर्यंत दूध पण गरम होईल छान आणि मग गॅस ओटा पण घासता येईल. मग पहिलं दूध गरम करायला ठेवलं. काल रात्रीची पण थोडीशी भांडी तशीच ठेवली होती, म्हणजे मी फक्त जेवणाचीच राहिली होती, सो म्हटलं नको घासायला. रात्री जेवण हे करायला पण खूप म्हणजे 11:30 वाजले होते बहुतेक. किचन वगैरे क्लीन करून झोपले, भांड्याचं खरकटं काढून ठेवलं आणि मग तशीच ठेवली होती भांडी. मग सकाळी सगळीच एकदम भांडी घासून घेतली आणि सगळं आवरून झालं ना की मुलांना काही नाही काहीतरी काय खायच्या क्रेविंग्स होतात. आणि धनुषला ना म्हणजे त्याला सवय आहे खाऊचे डबे शोधायचे आणि स्वतः स्वतः घेतो खायला आणि खात बसतो. आज त्याला ना हे पॉपकॉर्नचं पॅकेट दिसलं, जे की शेवटचंच राहिलं होतं, म्हणजे 3 आणले होते त्यातलं हे शेवटचं होतं. मग बनवून दे म्हटलं, म्हणून मग मी बनवायला घेतलं. आणि मुलं जेव्हा हट्ट करतात ना तेव्हा छान वाटतं, म्हणजे असं वाटतं ना जेव्हा खात नव्हते तेव्हा आपण हट्ट करायचो, आता ते दे म्हणतायत तर आपण न देणं मग ते काय बरोबर दिसत नाही. मग मी किती जरी कंटाळा आला असला ना तरी त्याला हवं ते बनवून देते. आणि तो आता हक्काने मागतो पण मम्मी हे खायचं आहे ते खायचं आहे. मस्त पॉपकॉर्न बनवायला टाकले आणि किती इझी रेसिपी आहे ना, म्हणजे बाकी काही तामझाम करायला नको, फक्त 3 मिनटात पॉपकॉर्न अगदी जसे विकत भेटतात तसेच तयार होऊन जातात.
मला ना साड्यांचं ब्लाऊज शिवायला टाकायचे होते. माझ्याकडनं भरपूर साड्या असतात, पण घालायच्या टायमिंगला असं होतं ना की अरे यार मी कुठली घालू, माझ्याकडे तर साड्याच नाही आहेत. आता संक्रांतीसाठी मम्मीने किती दिवस झालं साडी, म्हणजे आत्ता भैया आलता ना तेव्हा पाठवून दिली होती, पण मी अजूनसुद्धा ब्लाऊज शिवायला टाकला नव्हता. ज्यांच्याकडं ब्लाऊज स्टिच करून घेते त्यांना कॉल केला की द्याल का अर्जंटमध्ये शिवून, तर त्या म्हटल्या होत्या की कॉल करते म्हणून. आज त्यांचा कॉल आला की ब्लाऊज शिवून देईल तुमचे म्हणून. म्हटलं त्यांच्याकडे शिवायला टाकावं, संक्रांतीसाठी तरी साडी घालता येईल. आणि ही जी माझ्या हातातली पिंकवाली साडी दिसते ना, ती माझ्या खास मैत्रिणीने मला घराच्या पूजेच्या वेळेस दिलेली आहे. मग म्हटलं ती पण हळदी कुंकूसाठी घालता येईल. मग अजून 10-12 दिवसांचा गॅप घेऊन मी त्यांच्याकडून ही पण साडीवरचा ब्लाऊज शिवून घेईल. दोन माझे ड्रेस होते फिटिंग करण्यासाठी टाकायचे होते. मी हा व्हाईट कलरचा टॉपवरती म्हणजे जीन्सवरती वेअर करण्यासाठी घेतलेला टॉप किती दिवस झालं घेतला आहे, पण अजूनपर्यंत मी फिटिंग केली नव्हती. का असं होतं माझ्याकडे काय माहिती, वस्तू नसल्यानंतर ना असं वाटतं की असायला पाहिजे, आणि जेव्हा आपल्याकडे ते असते ना तेव्हा त्याचा काही गमच नसतो, गम पण नसतो आणि खुशी पण नसते की आपल्याकडे आहे म्हणून. लक्षात पण राहत नाही की आपल्याकडे हे हे वस्तू आहे आणि आपल्याला हे हे करून घ्यायचं आहे म्हणून. मग दोन साड्या पण काढल्यावरती आणि मग हे दोन टॉप पण घेतले. म्हटलं त्यांच्याकडून फिटिंग करून आणता येईल अर्जंटमध्ये, आणि साड्यांचे ब्लाऊज कधी देतील तेव्हा देतील. आता मला संक्रांतीसाठी तर अर्जंट पाहिजे, देते बोलल्यात. मग आता काय होतं आहे काय माहिती. आता मला सकाळी जायचं आहे, सो आत्ता वेळ होता तर म्हटलं आपण साईडला काढून ठेवता, म्हणजे जेव्हा धनुषला स्कूलला सोडायला जातील ना आल्याच्या नंतर मग परत मी त्यांच्यासोबतच जाऊन पटकन हे माझं काम आवरून घेईल. आणि मला खूप भारी वाटलं की संक्रांतीला तरी मला ही नवीन साडी घालायला भेटेल म्हणून. तुमची पण झाली का संक्रांतीची तयारी, नक्की कमेंटमध्ये सांगा. संध्याकाळी ना मला भाजी चपाती खाऊच वाटत नव्हती, मग म्हटलं आपण मस्त कोबीचे मंचुरियन बनवता. खास कोबी मी त्याच्यासाठीच आणला होता. आमच्या घरामध्ये धनुषला पण मंचुरियन खायला खूप आवडतात. मी फक्त हे पीठ भिजवून ठेवणार होते आणि हे आल्यानंतर ना तळणार होते, म्हणजे संध्याकाळी 1:15 1:15 तरी वाजतातच आरामात हे सगळं व्हायला. म्हणून म्हटलं तेव्हा तळू, फक्त आत्ता पीठ भिजवून ठेवता. कोबी छान कट करून घेतला, म्हणजे मी चॉपच करून घेतला व्यवस्थित, आणि त्याच्यामध्ये टाकला मैदा. कॉर्नफ्लॉवर नव्हतं म्हणून मी आपलं नेहमीच तांदळाचं पीठ वापरते, जे की मला सासूबाई आयतं बनवून देतात. तांदळाचं पीठ टाकलं आणि चव यावी म्हणून शेजवान चटणी टाकली, आपलं घरचं लाल तिखट टाकलं, फूड कलर टाकला, अजून काय टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि मग ते सगळं मिक्स करून घेतलं. पहिलं मी चमच्यानं मिक्स करत बसले, पण काही व्यवस्थित मिक्स होतच नव्हतं. मग मी म्हटलं आपण जाऊ दे, आपलं हातानंच व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल, मग मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि ह्याला ना पाण्याची अजिबातसुद्धा गरज लागली नाही, उलटं अजून मला त्याच्यामध्ये मैदा ॲड करावा लागला. परत थोडंसं मी तांदळाचं पीठ पण ॲड केलं. तांदळाच्या पिठामुळे ना ते एकदमच कुरकुरीत झाले होते. मग मी पीठ असंच भिजवून ठेवलं आणि धनुषला रोज संध्याकाळी खाली घेऊन जाते, म्हणजे थोड्या वेळ तर त्याला बाहेर खेळायचं असतं गार्डनमध्ये. मग घेऊन गेले आणि मग हे आल्यानंतर ना तळायला घेतलं.
अगदी न चिकटता, म्हणजे कढईला न चिकटताना मंचुरियन खूप छान तळले गेले आणि खूप क्रिस्पी पण झाले होते, क्रंची लागत होते. ह्याच्यासोबत नाही शेजवान चटणी घेतली तरी चालेल, कारण ऑलरेडी शेजवान चटणी त्याच्यामध्ये टाकली होती, त्यामुळे फ्लेवर खूप छान झाला होता. आणि हो, आलं लसणाची पेस्ट पण टाकली होती, मी सांगायला विसरले. मस्त असे मंचुरियन तळून घेतले आणि खुसखुशीत असे मंचुरियन मस्त खाऊन पण घेतले. आवडली का ही रेसिपी तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.